इडली डोस्याचं बॅटर फर्मेंट होण्यासाठी उष्णतेची गरज असते आणि उन्हाळा असेल तर ते पटकन फर्मेंट होतं, पण पावसाळा आणि हिवाळा असेल तर थंड वातावरण असतं, त्यामुळे ते पटकन फर्मेंट होत नाही. थंडीमध्ये हे बॅटर फर्मेंट होण्यासाठी भरपूर वेळ लागतो किंवा फर्मेंटच होत नाही. आता पावसाळा सुरू आहे आणि अशा ह्या थंड वातावरणामध्ये इडली डोस्याचं बॅटर फर्मेंट करण्यासाठी आज आपण एक पारंपरिक पद्धत वापरणार आहोत. ही पद्धत वापरून जर तुम्ही इडली डोस्याचं पीठ तयार केलं तर तुम्हाला जराही अडचण येणार नाही. एकदम मऊ आणि जाळीदार अशी इडली तयार होईल आणि डोसासुद्धा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इडलीचं बॅटर तयार करण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला घ्यायचं आहे एका वाटीच्या मापाने तीन वाट्या तांदूळ. तुम्ही इथे कोणत्याही वाटी किंवा कपच्या मापाने मोजून घेऊ शकता. त्याच वाटीच्या मापाने दुसऱ्या बाउलमध्ये एक वाटी पांढरी उडदाची डाळ घ्यायची आणि एक छोटा चमचा मेथीदाणा. हे मेथीदाणा तुम्ही दोन्हीमधून कशातही घालू शकता, फक्त आपल्याला ते भिजवायचे आहेत. तर तांदूळ आणि डाळीचं हे एकदम योग्य प्रमाण आहे. तर इथे आता डाळ आणि तांदूळ दोन्ही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. इडली करताना इथे तुम्ही कोणत्या प्रकारचा तांदूळ वापरू शकता, तर इथे तुम्ही मी इथे इडली राईस घेतलेला आहे. ह्या जागी तुम्ही रेशनचा तांदूळ घेऊ शकता किंवा कोणताही जाड तांदूळ असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. इडलीसाठी डाळ धुताना ती एकदम हलक्या हाताने चोळून फक्त दोन पाण्यामध्येच धुवून घ्यायचे आणि तांदूळ जे आहेत ते एकदम स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर आता दोन्हीमध्ये मी पाणी घातलं आणि हे आपण सात तासासाठी भिजवून घेणार आहोत. सहा ते सात तास तुम्ही हे भिजवून घेऊ शकता. तर इथे मी सात तास झालेले भिजवलेत आणि मस्त डाळसुद्धा फुललेली आहे आणि तांदूळसुद्धा छान फुललेले आहेत, म्हणजे व्यवस्थित ते दोन्ही भिजलेले आहेत. तांदूळ आणि डाळ आता दोन्ही आपण वाटून घेणार आहोत. वाटताना आपल्याला जे भिजवलेलं पाणी आहे तेच वापरायचं आहे वाटण्यासाठी. तांदूळ आणि डाळ भिजवलेले ह्या पाण्यामध्ये असे काही घटक असतात ज्याने इडलीचं पीठ फर्मेंट व्हायला मदत होते, त्यामुळे हेच पाणी वापरायचं आहे. त्यानंतर आता आपण डाळ तांदूळ वाटण्याच्या दहा मिनिट अगोदर पोहे भिजवून घेऊया. ज्या वाटीने डाळ व तांदूळ मोजून घेतलेलं त्याच वाटीने एक वाटी जे आपण नेहमी कांदे पोहे बनवण्यासाठी जाड पोहे वापरतो तेच पोहे घ्यायचे. ते दोन तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवायचे आणि फक्त थोडंसं पाणी जे आपण डाळ तांदूळ भिजवले त्यातलंच थोडंसं पाणी एक दोन पळी यात घालायचं आणि दहा मिनिटसाठी भिजू द्यायचं. दहा मिनिट नंतर पहा हे पोहे छान भिजलेले आहेत. आता आपण वाटायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये जे तांदूळ आहेत आणि मेथीदाणा भिजवले ते घालूया आणि त्यातलंच एक दोन पळी पाणी घालूया. पाणी घालताना एकदम जपून पाणी घालायचं, कारण इडलीचं बॅटर थोडं घट्ट असतं, ते पातळ व्हायला नको म्हणून थोडं थोडंच पाणी घालायचं आणि गरज वाटली तर वाटताना पुन्हा घालायचं. तर मी इथे दोनच पळी पाणी घातलं आणि मिक्सरला वाटताना मला पुन्हा गरज वाटली म्हणून मी पुन्हा एक दोन पळी यात पाणी घातलं.
बॅटर पाहू शकता, एकदम स्मूथ असं बॅटर वाटलं गेलेलं आहे. पण त्यासोबतच इडलीसाठी बॅटर हवे, त्यामुळे आपल्याला एकदम किंचित हलकंसं रवाळ हे वाटायचं आहे, म्हणजे इडली जी आहे ती छान जाळीदार तयार होते. खूप जास्त सुद्धा रवाळ वाटू नका, एकदम हलकंसं बारीकच वाटा, पण एकदम हलकं थोडंसं रवाळ ठेवा, म्हणजे इडली छान होते. मिक्सरचं भांडं मोठं असल्यामुळे मी सगळे एकत्र वाटून घेतले. तुमच्याकडे लहान भांडं असेल तर थोडे थोडे तांदूळ वाटा, नाहीतर जाडसर राहतील. आता मी ते एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेतलं. त्यानंतर उडदाची डाळसुद्धा अशाच पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये घातली, भिजवलेले पोहे घातले आणि ते सुद्धा आवश्यकतेनुसार पाणी घालून छान बारीक असं वाटून घेतलं. किती घट्ट आहे ते पाहू शकता तुम्ही. असं घट्टच वाटून घ्यायचं आहे, कारण नंतर वाटलंच तर आपण पाणी ॲड करू शकतो, कारण बॅटर पातळ झालं तर इडली व्यवस्थित होणार नाही. तर आता मी पुन्हा थोडं मिक्सरला जे लागलेलं त्यात पाणी घालून ह्यात घातलं, हे पहा. आणि मी जे डाळ भिजवलेलं तेच पाणी इथे वापरते. खूप जास्त घट्ट वाटत असेल तरच पाणी घालायचं, नाहीतर घालायचं नाही. आता हे बॅटर जे आहे ते चांगलं तीन चार मिनिट मी फेटून घेणार आहे. बॅटर फेटून घेतल्यामुळे त्यात उष्णता तयार होते, त्यासोबतच पिठामध्ये छान हवा भरली जाते आणि मग त्यामुळे इडलीचं बॅटर पटकन फर्मेंट होतं आणि इडली छान मऊ, हलकी फुलकी आणि जाळीदार व्हायला सुद्धा मदत होते. तर पाहू शकता मी चार मिनिट हे बॅटर चांगलं फेटून घेतलंय आणि कन्सिस्टन्सी पहा अशीच असली पाहिजे. जुनी पारंपरिक पद्धत म्हणजे बॅटरमध्ये आपल्याला घालायचं आहे एक छोटासा कांद्याचा तुकडा. ही पद्धत आपल्याला थंडीमध्ये तर वापरायचीच आहे, उन्हाळ्यात गरज भासत नाही कारण गरमी असल्यामुळे बॅटर व्यवस्थित फर्मेंट होतं, पण थंडीमध्ये थंड वातावरण असतं तेव्हा असा बॅटरमध्ये कांद्याचा तुकडा घालायचाच. कांद्याचा तुकडा घातल्यामुळे बॅटर फर्मेंट व्हायला मदत होते. आता एखादा जाड कपडा किंवा टॉवेल घ्यायचा आणि त्यावर आपल्याला एक ताट ठेवायचंय, त्याच्यावर हे पातेलं ठेवायचं आणि झाकण द्यायचं. पीठ आंबल्यानंतर ते पूर्ण पातेल्याच्या बाहेर पडतं, त्यामुळे आपण ताट ठेवले म्हणजे जेही पीठ पडेल ते ताटातच पडेल आणि वाया जाणार नाही. त्यानंतर वरून आपल्याला जाड कपड्याने गुंडाळून घ्यायचे, म्हणजे आतल्या आत उष्णता राहील आणि त्यामुळे पीठ फर्मेंट व्हायला मदत होईल. आता हे पातेलं गॅसच्या बाजूला किंवा कुठेतरी साईडला गरमीच्या ठिकाणी ठेवून द्यायचं. अकरा ते बारा तास असंच ठेवून द्यायचं आणि जराही अधूनमधून हलवायचं नाही किंवा ताट उघडून पाहायचं नाही. असं केलं तर मग त्यातली ऊब जी आहे ती निघून जाते आणि त्यामुळे पीठ व्यवस्थित फर्मेंट होत नाही. त्यामुळे बारा तास बाजूला जसंच्या तसं ठेवून द्यायचं. बारा तास झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता पीठ छान असं फर्मेंट झालेलं आहे. अर्ध पातेलं हे पीठ होतं आणि आता ते फर्मेंट होऊन पातेल्याच्या पण बाहेर पडलेलं आहे आणि ताटात जे पीठ पडलेलं असेल ते आपल्याला सगळ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि आता हे पीठ पहा तुम्ही किती जाळी दिसते त्यात, म्हणजे व्यवस्थित फर्मेंट झालंय आणि इडलीसुद्धा छान हलकी फुलकी आणि जाळीदार होईल. तर इथे आता अजून एखाद दोन मिनिट हे चांगलं फेटून घ्यायचं, ह्यातला कांदा काढून घ्यायचा आहे. आत्तापर्यंत व्हिडिओमध्ये ज्या छोट्या छोट्या टिप्स मी तुम्हाला सांगितल्या त्या सगळ्या फॉलो करा, म्हणजे असंच तुमचंही पीठ छान फर्मेंट होईल. मग तुम्ही कोणताही तांदूळ घ्या, पीठ असंच तयार होईल. दोन मिनिट मी पुन्हा हे पीठ चांगलं फेटून घेतलं आणि कन्सिस्टन्सीसुद्धा पाहू शकता, मस्त घट्टसरच हे पीठ आहे, त्यामुळे मी पाणी घातलं नाही. इडलीसाठी असंच घट्ट पीठ हवंय थोडंसं, नाहीतर मग पातळ झालं तर इडली व्यवस्थित होणार नाही. आता सगळ्यात अगोदर आपण इडली वाफवायसाठी इडलीच्या भांड्यामध्ये दोन ते तीन ग्लास पाणी घालूया आणि ते गरम करायला ठेवूया. सगळ्या बॅटरमध्ये मीठ घालायचं नाही, जितक्या तुम्हाला इडल्या तयार करायच्या तेवढं बॅटर एका वेगळ्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि उरलेलं पीठ पातेल्यात तसंच झाकून फ्रीजमध्ये ठेवायचं. हवं तेव्हा मीठ घालून तुम्ही त्याच्या इडल्या किंवा डोसा करू शकता. तर इथे मी थोडंसं पीठ काढून घेतलं आणि त्यात चवीनुसार मीठ घालून ते चांगलं मिक्स करून घेतलं. आता इडलीचा साचा जो आहे त्याला आपण तेलाने ग्रीस करून घेऊया. थोडं थोडं तेल लावून घ्यायचं, म्हणजे इडली नंतर काढताना चिकटत नाही. एका भांड्यामध्ये असे दोन साचे आहेत, तर दोन्ही साच्यांना मी असं तेल लावून घेणार आहे. आता पळीच्या मदतीने थोडं थोडं बॅटर ह्यात भरून घ्यायचं आहे. पूर्ण गच्च भरायचं नाही, तर हलकी हलकी जागा आपल्याला सोडून द्यायची आहे, जेणेकरून इडली फुलायला सुद्धा जागा राहिलं पाहिजे. तर तुम्ही पाहू शकता मी किती भरलेलं आहे. असं सगळ्या साच्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. थंडीमध्ये बऱ्याच जणांना असा प्रॉब्लेम येतो की बॅटर फर्मेंट होत नाही, तर व्हिडिओत दाखवलेल्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घ्या आणि अशा पद्धतीने नक्कीच ट्राय करा. पाणीसुद्धा इथे व्यवस्थित गरम झालेलं आहे, अशी उकळी आली पाहिजे. थंड पाणी असताना साचा ठेवायचा नाही, नाहीतर इडली फुलणार नाही. तर पूर्ण अशी उकळी आल्यानंतर हे दोन्ही साचे मी ह्यात घातले. आता झाकण देऊन दहा मिनिटसाठी इडली वाफवून घ्यायची. इडली वाफवताना मीडियम किंवा फुल गॅसवरच ती वाफवायची आहे. बारीक गॅसवर जर तुम्ही वाफवलीत तर ती फुलणार नाही. तर पाहू शकता इथे दहा मिनिट झालेले आहेत आणि मस्त मऊ लुसलुशीत अशी इडली झाली, छान जाळीसुद्धा तिला आली आहे. इडली वाफवताना ती कधीच ओव्हरकुक करायची नाही, दहा मिनिटपेक्षा जास्त वाफवायची नाही. दहा मिनिटपेक्षा जास्त वाफवली तर ती मग हार्ड होऊन जाते, मऊ लुसलुशीत राहत नाही. तर इथे मस्त अशी आपली इडली वाफवून झाली आहे. आता ती बाहेर काढून पूर्ण थंड करून घ्यायची आणि त्यानंतर स्पॅच्युल्याच्या किंवा सुरीच्या किंवा स्पूनच्या मदतीने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सगळ्या इडल्या काढून घ्यायच्या.
गरम गरम असताना काढायला गेलात तर मग इडली साच्याला चिकटून राहते किंवा मग ती तुटते, त्यामुळे थंड करूनच इडली काढा म्हणजे मस्त अशी अख्खी निघते. तर पाहू शकता एकदम बाहेर जी अन्नाकडे मिळते तशीच मऊ लुसलुशीत जाळीदार अशी ही इडली तयार झालेली आहे. सांबार किंवा इडलीच्या चटणीसोबत ही इडली सर्व करू शकता. थंडीमध्ये इडलीचं बॅटर फर्मेंट करताना तुम्हाला काही अडचणी येत असतील तर मी व्हिडिओमध्ये दाखवलेली पारंपरिक पद्धत आणि काही छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या नक्कीच बघून फॉलो करा. असंच बॅटर तुमचं तयार होईल. या बॅटरपासून सकाळी जरी इडली वाफवून ठेवली असेल तर ती रात्रीपर्यंत छान मऊ लुसलुशीत राहते. तर कशी वाटली ही रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.